साडेपाच वर्ष असं काकत न असं थाटतायसा बघत नाही, पोर्तुगाला म्हणतायचं आणि इलेक्शन आल्यावर अ भावा भावा आपलं हो हो हो, अरे मग कुठलं प्रेम ते म्हणते ये आता झालायस ना तुला दाखवतो म्हणून.
ते आवडत नाही लोकांना.
त्यांना का नाही पदावर असणाऱ्यासनी किंमत देतात आणि इतरांनी देत नाही, त्याचा मला राग आहे.
हम्म. बरोबर.
अहो तुम्ही जनतेसाठी आहे लोक.
पण एक ना एक दिवस तुमच्याकडे पद येणार, त्यावेळेस काय करणार?
हा माझा येणार ह्यो मावळता सूर्य उगवणार त्यावेळा मी दाखवणार आहे. आणि मी जर यांचं उघडं काढलो, सगळंच काढणार उघडं.
काय दाखवणार? काय करणार म्हणजे?
जर ती आम्हाला अशी करत असेल, आपण काय म्हणतो तर जाऊन दे तिकडे ऍडजस्ट, काय आपल्याला हाय आपलं चांगलं चाललंय, आपली बदनामी महापालिकेत काढ. ह्याच काय वाटते जी काढतात ब्लॅकमेल करतात की नाही, त्यांचं फोन उतरून हाजी हाजी करतात ती, त्याचा मला राग आहे.
प्रशासकीय अधिकारी.
आणि सच्चाईने जे सांगतोय त्याला शून्य किंमत देतात, मग त्याला पण आम्ही ताकद दाखवणार ना.
कधी काय तुमचा अनुभव आलाय का तसा असा?
अनेक अशा गोष्टी आहेत. आता मी आत्ता तुमच्या समोर फोन केला, कोणाचं काम आहे?
फोन लावले नाही, कोणाला लावत होता फोन तुम्ही?
हा आज प्रशासन उपायुक्तांना लावला आम्ही, नाही फोन फिट करून ठेवतात हो, एंगेज एंगेज एवढ्या कसल्या मिटिंग आहे ते असली.
फोन करत होता कधी? उचलत होते, स्विच ऑफ करत होते, काय बंद करत होते तुमचा फोन? हा, ब्लॅक लिस्ट मध्ये.
आता मंत्री संत्री येतात, जिथं मी त्यांना दहा दहा सांगतोय, जिथं प्रॉब्लेम आहे तिथं तुम्ही मिटिंग घ्या. त्यात इथं बसून चमची हो हॅलो हॅलो करायचं, थपान झालं, रात गई बात गई, अशी कामं चालू आहेत.
हम्म.
मग एवढे गेलं कुठे? आता हजारो कुठे आलं म्हणतात, हजारो कुठे गेलं कुठे? मग एवढे काय प्रॉब्लेम आहेत?
भ्रष्टाचार
मेरा बिमारा बाबूराव पेंटरांचा ऐतिहासिक केले, कोणी दोन लाखात केले, मी ते खाऊन्यानं केले.
ते तुम्ही केले.
हे काय सांगा का लहानपण आम्हाला दिवस आणि खरी कोणाचा म्हणून मी इतिहास सांगितला.
हम्म.
ही कोल्हापूर म्हणजे फार मोठी आई आहे, तिथं जन्मले आम्हाला अभिमान आहे शाहूनगरी शाहूमहाराजांचा. ही सगळी तुम्हाला सांगतो, आमचा सासरा आम्हाला सांगायचं, आमची घरं तिथं आहे. तुम्हाला सांगतो हे पृथ्वीराज कपूर राज कपूर येऊन तिथे लता मंगेशकरला ऐंशी पैसे भाडं भरा पैसे नव्हते.
हम्म. हम्म. हम्म.
त्या देवज्ञ बोर्डिंग स्वरूप पाटणकर बिल्डिंगमध्ये राहत होती.
हम्म.
तालीम संघाच्या समोर तुम्हाला सांगतो व्ही शांताराम होता राहायला, आता तिथे मिसळतच आलाय. दौलतराव भोसले, आमची नागेश बेकरी, अत्ताउल्ला खान जो शिक्ष संगीत सम्राट किंवा गवईंच्या घरात राहत होता, के डी सी बँक केशवराव भोसले आज गुलमोहरच्या पलीकडं ह्याच्या बाबुराव पेंढारांच्या घरापाशी बालजी पेंढारकर इतिहास सांगितलेला आम्ही, आणि तिथं आमचं जन्म झाल्यात.
हम्म.
असं माझं कोल्हापूर आहे, ऐतिहासिक कोल्हापूर आहे, सुंदर कोल्हापूर आहे, पण तिची ह्यातली किंमत कुठं आहे?
तुम्ही
मला माझ्या अमेरिकेत विद्यार्थी होता, परवा मला फोन आला रात्री दहा वाजता, आईचा दहा वाजता कोणाचा फोन आला, मी बघायला गेलो, अरे काय तुम्ही म्हणला सर मी बोलावलेलं आहे इलेक्शनला उभा राहा, किती पण खर्च येऊन दे, मी लावल तेवढा लावतो म्हटलं. अरे तुझ्या इथं वाजली किती? तिथं सकाळी अकरा वाजलेली, मला रात्रीचा फोन केला साडे अकरा वाजलेली.
अकरा वाजले.
किती बोलते माझ्यातून पाणी होते तयार आहेत, हे कशात गावते कशात करतो हेच आहे, पण केलं तर दम आहे, केलं म्हणायचं, नाही केलं तर नाही केलं तर पण दम आहे आमच्यात.
असणार की, असणार की, शंभर. हा.
असलं काय गांडूपणा आम्ही खेळत नाही, नाही करायचं पाहिजे का?
आता तुम्ही एवढं स्पष्टपणे बोलताय, त्यामुळे तुमचे जसे समर्थक आहेत तसे विरोधक पण निर्माण होत असतील, हे प्रश्न हा.
हो आहे ते सगळे आहेत, कोण घेत नाही मला जवळ. मी तो माझा होतो विजय सरदार स्वतःच्या स्वार्थासाठी पाहिजेत, माझ्यासाठी कोण येत नाही. मागच्या मी आणि माझी बायकोच फिरत होतो, आता पण मी तेच करणार आहे.
हो. किती पडलेले मतदान मग?
सहाशे मतं पडलेली मला.
मंडळी स्वागत आहे हे D N A prime मध्ये. आणि गेले अनेक दिवस खासबाग मैदान बंद होतं.
खूप मोठी घटना झालेली आहे, दुर्घटना घट घडलेली आहे. ऐतिहासिक असं खासबाग मैदानाला आग लागलेली आहे, केशवराव भोसले नाट्यगृहाला सुद्धा. त्यामुळे बरेचसे दिवस या ठिकाणी मैदान बंद होतं. बरंचसं साहित्य तिकडलं खासबाग मैदानमध्ये टाकलं जायचं. ती प्रेमींनी एक आंदोलन केलेलं आणि यांच्या व्हिडिओमुळं हे संपूर्ण व्हायरल झालं आणि प्रशासनाला जाग आली आणि त्याच्यानंतर हे काय स्वच्छता केली, मी काय होत नव्हतं. शेवटी प्रशासन केलंय का पब्लिक केलंय हे वस्ताद सांगतील आपल्याला. स्वागत आहे साहेब तुमचं. तुमच्या मागणीला, आंदोलनाला एकंदरीत यश मिळालंय. आज खुराक टाकलेले आहेत आणि पहलवान प्रॅक्टिस करत आहेत, काय सांगाल याबद्दल?
नाही नाही मी पहिला म्हणजे वस्ताद नाही, मी एक खेळाडू आहे. मी हॉकी प्लेअर, फुटबॉल, क्रिकेट सगळे खेळ, कुस्ती पण आहे. ग- गल्लीबोळातली कुस्ती असते तेवढा आम्ही कुस्ती कोल्हापूरला असायची.
हं. हं.
शाहू महाराजांच्या आम्ही खरोखरच शाहू महाराजांचं मी मनापूर्वक आभार मानतो. राजे असावेत तर असे असावेत. त्यांनी माझ्या कोल्हापूरच्या हा देशामध्ये कसं नाव आहे, अनेक खेळांना त्यांनी प्राधान्य, त्यातलं एक कुस्ती मैदान होतं, ऐतिहासिक कुस्ती मैदान आहे.
हम्म.
आम्हाला लहानपणी आमचे वडील सांगायचे रोम म्हणून एक आहे, हा देश त्याच्या देशात जसं आहे तसं शाहू महाराजांनी हे स्वतःहून केलेलं होतं.
हम्म.
आणि माझी एवढीच विनंती आहे, रिक्वेस्ट असते, मी कायम बोलत असतो, आम्ही पण नगरसेवक होतो, स्टँडिंग चेअरमन होतो, की ज्या गोष्टी शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर सुंदर व्हायसाठी केल्या त्या टिकल्या पाहिजेत.
हम्म. टिकल्या पाहिजे.
त्यासाठी माझं मी शाहू महाराजांना, संभाजीराजे, मल्हारीराजांनी मी म्हणतो हे तुमचा आहे, हक्काचं आहे, तुम्हीच आम्हाला दिले, हे टिकलं पाहिजे. आज आठवण त्या मा- त्यावेळी काय असेल आणि आजची परिस्थिती काय, आणि आज ह्या पैलवानांना मी रिक्वेस्ट केली व्हिडिओवरनं, आणि हे जे प्रशासनाला जागं केलं महापालिका या अधिकाऱ्यांना काय देणं नाही आणि घेणं नसते. मला चीड येते यांना, नुसते मंत्री संत्री यांच्या मागणं, मोठमोठ्यांच्या मागं माझी खुर्ची कशी राहील, कशी टिकेल इकडे लक्ष असते. पण ज्या हे गावामध्ये आलो त्या गावाचा इतिहास काय, त्या गावातली महत्त्वाचे प्रॉब्लेम्स काय आहेत, काय महत्त्वाची गोष्ट्या गोष्टी आहेत या बघायला त्यासनी वेळ नसतोय. नुसतं यांचा पगार गाड्या झाल्या, मी धडधडीत आरोप करायला तयार आहे.
आता तुमचे बरेचसे व्हिडिओ बघितलं मी, खासबागचा पण व्हिडिओ बघितलेला आहे.
हा.
त्याच्यानंतर हे आज एकंदरीत हे झालेलं आहे, तर एक प्रशासनानं केलेलं आहे का पहलवानानेच हे एकंदरीत एकत्र मिळून
नाही, प्रशासनाने थोडी मदत केली, पैलवानाने आणि आणि आमदार खासदार पण आता अमोल महाडिक साहेबांनी, महाडिक समूहाने पण केली. असे आता आहेत, आता महाराज पण येतो म्हणले, आणि हे सगळी जण करतात, पण हे बिन सांगता केलं पाहिजे.
हम्म. केलं पाहिजे.
माझं काय म्हणणं होतं, केशवराव भोसले हा विषय मा पुढचा होता, पण हे ऐतिहासिक तिकडे लक्ष दिलं पाहिजे होतं, म्हणावं तसं देत नाही.
हम्म.
आणि प्रत्येक टायमाला महा आमच्या प्रशासनाची नाटकं काय असतात की पैसे नाहीत, पैसे नाहीत, माणसं नाहीत, माणसं नाहीत.
हम्म.
आणि इकडे तर लोकप्रतिनिधी म्हणतात कुठून आणले. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्यांना का होत नाही, हे मला चीड होती. माझ्या म्हणण्यात येतो का, मी पण प्रशासनामध्ये काम केले, मी पण लोकप्रतिनिधी, माझे काही दुश्मन नाहीत, पण सगळे आहेत ना. पण ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे का नको? आज तुम्ही स- प- पदा वाचताना एखादं चांगलं काम केलं आणि ते दहा पंधरा वर्षात बदल तर तुम्हाला वाईट वाटणार नाही.
दिलं पाहिजे.
पूर्वजांनी हे के- केलं कोणासाठी, सगळ्यांसाठी केले का नाही, हे टिकलं पाहिजे होतं का नव्हतं? आणि काय उघडा, आता त्या दिवशी मी व्हिडिओ सोडला, दोन दिवसात सगळे चकाचक झाले. मग हेच पहिले केलं असतं तर हा प्रश्न आला असता का सांगा?
हा.
माझ्या म्हणण्या तसं पैलवानांनी पण या जातीने लक्ष घातलं पाहिजे.
घातले पाहिजे, हो.
त्यांचं का हा, त्यांची शान आहे, आत्मा आहे, हा त्यांनी हक्काने येऊन इथं भांडलं पाहिजे, दिलं पाहिजे. का होत नाही, का करत नाही आम्हाला सांगा, आम्ही करतो. आता त्यांनी कसं केलं, तसंच त्यांना मी सगळ्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्यातल्या लोकांनी नुसतंच, आणि अशी लोक निवडा की नुसतंच त्याचा अभ्यास नाही, खुर्ची बसला आणि रुबाब मारायला आलाय, त्याला त्या खेळाबद्दल आवड पाहिजे.
केलं. हम्म. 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 हम्म.
मी केंद्र शासन राज्य शासनावर पण आरोप करतोय, हे जी मंत्री क्रीडा मंत्री आहे त्याला खेळातला ज्ञान पाहिजे, अभ्यास पाहिजे.
हम्म. हम्म.
कुठं नाही तिथे पाहिजे ते चाललंय, पण त्याला काय माहीत पण नाही, मग का उपयोग आहे ही?
चालेल.
आणि देव पण अशाच देतो, ज्याला आवड आहे त्याला देत नाही.
हा. साहेब, तुम्ही म्हणताय की बरेचसे तुमचे व्हिडिओ बघितले, खड्ड्याचा प्रश्न असो, कोल्हापुरातील अनेक अशा प्रश्नावर तुम्ही प्रश्न मांडलेला आहे, त्यावर व्हिडिओ बघत असतो, बऱ्यापैकी ते लोकांनी प्रतिसाद देतात आणि तुमचं म्हणणं लोकांना पटतंय सर्वसामान्य. परंतु तुम्ही नगरसेवक होता त्यावेळेस तुमचे कामं काय होते, काय केला तुम्ही तुमच्या मतदारसंघात?
मी माझ्या मतदारसंघात तुम्हाला सांगतो, राज्यात नंबर घेतला. मी माझा मतदारसंघ म्हणून करत होतो, तसं कोल्हापूरबरोबर काम केलंय.
कुठला वार्ड तुमचा?
माझा फ्रेंगाईस प्रभाग सात नंबर, साठ आणि मागणी एक्कावन्न झाला, दोन वेगवेगळे झाले त्यावेळेला.
हम्म हम्म हम्म
आता पतपत उद्यानला स्वतः स्टँडिंग चेअरमन असताना तुम्हाला स्वतः बुट्ट्या टाकत होतो. आज जे पतपन रंकाळ्याला झाले त्यावेळी त्या नगरसेवक लोकांना सगळं माहीत आहे.
हम्म हम्म हम्म
सगळ्या पद्धतीच्या स्पर्धा घेत होतो.
बर.
ज्यावेळेला मी मी मला स्पोर्टचा अधिकारीच केलता मी, आणि मला क्रीडा सभापती म्हणून मला महापूर्ण करून टाकलेलं.
सभापती होताय महानगरपालिकेत?
हां, कोंब कोंबड्याच्या झुंजा, म्हशीच्या शर्ती, बोटिंगच्या स्पर्धा, आम्ही रंकाळा महोत्सव, त्यानंतर तुम्हाला सांगतो वाढदिवसाला गॅ गॅदरिंग बेदरिंग, ऑर्केस्ट्रा बिर्केस्ट्रा, क्रिकेट, फुटबॉल, हॉकी, काय म्हणाल ते करत होतो.
हो. हम्म.
असं दोन हजार ते दोन हजार पाच पर्यंत सगळं केले.
किती वर्ष होता तुम्ही तो? आता विजन काय असणार आहे यावर्षी? तुम्ही निवडणूक लढवणार आहात का?
हो, लढवणार आहे की. अहो, आजच्या ह्या प्रश्नासाठी निवडायला आलोय. आज निवडलं, आज मी बोलतोय, वाईट झालोय तर बोलणार मी. माझ्या कोल्हापूर आम्ही पण पद्धत भोगली आणि केली. आज एवढं तुम्ही कुट्टी बिट्टी आणताय, माझा का आरोप नाही, मग का विकास होत नाही, प्रशासन का जागं होत नाही यांना?
हम्म
आज आता मला एवढा अनुभव, मी नगरसेवक स्टँडिंगच्या ह्या प्रशासनाला का नाही पदावर असणाऱ्यासनी किंमत देतात आणि इतरांनी देत नाही, त्याचा मला राग आहे.
हम्म बरोबर.
अहो, तुम्ही जनतेसाठी आहे लोक.
पण एक ना एक दिवस तुमच्याकडे पद येणार, त्यावेळेस काय करणार,
हां, माझा येणार ह्यो मावळता सूर्य उगवणार त्यावेळा मी दाखवणार आहे. आणि मी जर यांचं उघडं काढलो, सगळंच काढणार उघडं.
काय दाखवणार, काय करणार म्हणजे?
जर ती आम्हाला अशी करत असेल, आपण काय म्हणतो तर जाऊन दे तिकडे ॲडजस्ट, काय आपल्याला हाय आपलं चांगलं चाललंय, आपली बदनामी महापालिकेत काढ. ह्याच काय वाटते, जी काढतात ब्लॅकमेल करतात की नाही, त्यांचं फोन उतरून हाजी हाजी करतात ती, त्याचा मला राग आहे.
प्रशासकीय अधिकारी
आणि सच्चाईने जे सांगतोय त्याला शून्य किंमत देतात, मग त्याला पण आम्ही ताकद दाखवणार ना.
कधी काय तुमचा अनुभव आलाय का तसा? असं
अनेक अशा गोष्टी आहेत. आता मी आत्ता तुमच्या समोर फोन केला, कोणाचं काम आहे?
फोन लावले नाही, कोणाला लावत होता फोन तुम्ही?
हा, आज प्रशासन उपायुक्तांना लावला आम्ही, नाही फोन फिट करून ठेवतात हो, एंगेज एंगेज, एवढ्या कसल्या मिटिंग आहे ते असली.
फोन करत होता कधी उचलत होते, स्विच ऑफ करत होते, काय बंद करत होते तुमचा फोन? हा, ब्लॅक लिस्ट मध्ये.
आता मंत्री संत्री येतात, जिथं मी त्यांना दहा दहा सांगतोय, जिथं प्रॉब्लेम आहे तिथं तुम्ही मिटिंग घ्या. त्यात इथं बसून चमची हो हॅलो हॅलो करायचं, थपान झालं, रात गई बात गई, अशी कामं चालू आहेत.
हम्म.
मग एवढे गेलं कुठे? आता हजारो कुठे आलं म्हणतात, हजारो कुठे गेलं कुठे? मग एवढे काय प्रॉब्लेम आहेत?
भ्रष्टाचार रस्त्याचा, कोल्हापुरातल्या रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, खड्डे.
हां, रस्ता जाऊ सगळंच आहे. कुठला प्रोजेक्ट सक्सेस आहे सांगा ना, कुठले क्रीडांगण सरळ आहे दाखवा मला. क्रीडा संकुलची ती बोंब आहे, रस्त्याची ती बोंब आहे, टँक सगळं बंद आहेत, बागा सगळ्या बंद आहेत. काय सांगू राव, आम्ही असताना फुललेलं होतं सगळं.
अरे हो.
हां, आणि त्यावेळा बजेट कमी होतं साहेब, एवढा पैसा नव्हता, आम्हाला एवढं मिळत नव्हतं.
आम्ही पस्तीस हजार पस्तीस लाखामध्ये राज्यात नंबर घेतला संत गाडगे महाराज अभियान पाच लाख.
तुम्ही पाच वर्षामध्ये किती कोटी खर्च केलाय तुम्ही तुमच्या वार्डामध्ये?
कुठ कुठली कोटी कोटी कुठला, त्यावेळेला पस्तीस लाख केलाय, पस्तीस लाखात राज्यात नंबर घेतलाय.
निधी किती आणलाय? तेव्हा काय नव्हतं. अरे
आणि प्रियंकाई काळकाई सरदार तालीम नावासकट सांगतो, जाऊन विचारा. आता एक कॅमेरा बिमारा बाबूराव पेंटरांचा ऐतिहासिक केले, कोणी दोन लाखात केले, मी ते खाऊन्यानं केले.
ते तुम्ही केलंय.
हे काय सांगा का लहानपण आम्हाला ती दिवस आणि खरी कोणाचा म्हणून मी इतिहास सांगितला.
हम्म
ही कोल्हापूर म्हणजे फार मोठी आई आहे, तिथं जन्मले आम्हाला अभिमान आहे शाहूनगरी शाहू महाराजांचा. ही सगळी तुम्हाला सांगतो, आमचा सासरा आम्हाला सांगायचं, आमची घरं तिथं आहे. तुम्हाला सांगतो हे पृथ्वीराज कपूर राज कपूर येऊन तिथे लता मंगेशकरला ऐंशी पैसे भाडं भरा पैसे नव्हते.
हम्म हम्म हम्म
त्या देवज्ञ बोर्डिंग स्वरूप पाटणकर बिल्डिंगमध्ये राहत होती.
हम्म
तालीम संघाच्या समोर तुम्हाला सांगतो व्ही शांताराम होता राहायला, आता तिथे मिसळत आलाय. दौलतराव भोसले, आमची नागेश बेकरी, अत्ताउल्ला खान जो शिक्ष संगीत सम्राट किंवा गवईंच्या घरात राहत होता, K D C bank Keshavrao Bhosale आज गुलमोहरच्या पलीकडं ह्याच्या बाबुराव पेंढरांच्या घरापाशी बालजी पेंढारकर इतिहास सांगितलेला आम्ही, आणि तिथं आमचा जन्म झाल्यात.
हम्म
असं माझं कोल्हापूर आहे, ऐतिहासिक कोल्हापूर आहे, सुंदर कोल्हापूर आहे.
तुम्ही
पण तिची ह्यातली किंमत कुठं आहे?
पण तुमच्यासारखे उमेदवार खरोखर गरजेचे आहेत कोल्हापूर शहरामध्ये विकासाच्या दृष्टीनं.
नुसती हे
सर्वसामान्य आपल्यातला एखादा नगरसेवक झाला पाहिजे, त्या दृष्टीनं तुम्ही उभा राहणारच आहोत आणि सर्वांचा सपोर्ट तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळणार आहे. परंतु प्रत्यक्षात मतदान करताना आपला मतदार वेगळा आहे की मटणाच्या वाटीसाठी दारूच्या बाटलीसाठी विकल्या जातोय काही मतदार, ते तसे काय का?
नाही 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 मतदार हे चांगले आहेत साहेब, तुम्ही जसं वागता तसं वागतात. आज आम्ही पण भोगल्यात, भोगतोय आणि करतोय. आता मी उभारलो नाही, अपक्ष म्हणूनच उभारलेलो आहे. मी माग करणार पण नाही, पक्षाची मागणी करणार नाही आणि बिन पैशाचं मला बघायचं माझी जनता.
पक्षाचं तिकीट असं मागणी केलं नाही कुठल्या पक्षाला?
आज तुम्ही काय झाले, पहिल्यांदा आम्हाला असंच निवडून द्यायचं, पदावर बसल्यानंतर मग छापायचं, मर्सिडीज घेतली, ही घेतली, हात बाहेर करून बघायचं नाही. मग त्या लोक तेव्हाला आल्या होत्यात. आता माझ्यावर फेरा करा ना, माझं कोण अपेक्षा करत नाही, माझ्यासाठीच खर्च करायला तयार आहेत. आता माझा माझ्या अमेरिकेत विद्यार्थी होता, परवा मला फोन आला रात्री दहा वाजता. आईचा दहा वाजता कोणाचा फोन आला, मी बघायला गेलो, अरे काय तुम्ही म्हणला सर मी बोलावलेलं आहे इलेक्शनला उभा राहा, किती पण खर्च येऊन दे, मी लावल तेवढा लावतो. म्हटलं अरे तुझ्या इथं वाजली किती, तिथं सकाळी अकरा वाजलेली, मला रात्रीचा फोन केला साडे अकरा वाजलेली किती.
अकरा
असे प्रेम करणारे भरपूर आहेत, आस्था प्रेम करणारे आहेत, पण माणसं काय झाल्यात भ्याल्यात.
भरपूर आहे. हम्म बोलतो बरोबर
आम्ही कसं डेअरिंगनं बोलतोय तसं भेट नाही, ते खुनशीनं वागतात, विषयापोटी वागतात. आता मी एवढं बोलतोय, माझ्यातून पाणी होते तयार आहेत.
असणार की असणार की शंभर.
हे कशात गावते कशात करतो हेच आहे, पण केलं तर दम आहे, केलं म्हणायचं, नाही केलं तर नाही केलं तर पण दम आहे आमच्यात.
हा.
असलं काय गांडूपणा आम्ही खेळत नाही, नाही करायचं पाहिजे सांगा.
आता तुम्ही एवढं स्पष्टपणे बोलताय, त्यामुळे तुमचे जसे समर्थक आहेत तसे विरोधक पण निर्माण होत असतील, होतच निर्माण.
हो आहे ते सगळे आहेत, कोण घेत नाही मला जवळ.
हा
मी तो माझा होतो विजय सरदार स्वतःच्या स्वार्थासाठी पाहिजेत, माझ्यासाठी कोण येत नाही. मागच्या वेळी मी आणि माझी बायकोच फिरत होतो, आता पण मी तेच करणार आहे.
हो. किती पडलेले मतदान मग?
सहाशे मतं पडलेली मला, माझा भाग तेवढा भाग ह्यो नव्हता, तेवढा लहान भाग होता ना, एक एक भाग होता.
किती पूर्ण वार्डात किती आहे कोण?
माझा भाग फुटलेला, चारी बाजूला चार गेलते, पण चला उभारायचं म्हणून.
आणि पहिल्यांदा तुम्ही नगरसेवक झाला त्यावेळी पक्षात नव्हताय का अपक्ष होता?
अपक्ष रेल्वेचे नव्हते, बसचे नव्हते.
अपक्ष.
आता पण आम्ही महाडिक आमचे काका असल्यामुळे आमचं ते महाडिक साहेबांची आता सत्ता होती आणि आम्ही पक्षपेक्षा काय नाही, आणि मी विरोधी विरोधी आम्ही महापालिकेत लई दंगा करायचा, विचारा सगळे, काही नाही.
हा. हम्म.
मी स्टँडिंग चेअरमन असताना हे होत हवं असं काय नव्हतं आणि सगळ्याला प्रोत्साहन होतो. प्रशासनाला नावानं पहिले मग नगरसेवकच्या नावानं जनता ओरडत होती, आता पाच वर्ष प्रशासन काही नाही वयासनी पगाराशी मतलब टक्केवारी देणं नाही आणि घेणं असते. पण आपल्याला कसं आमचं कोल्हापूर आम्हाला आम्ही राहिलो आम्हाला वाटते ना.
तर आता शेवटचा एक प्रश्न असणार आहे, आज खासबाग मैदानमुळे स्वच्छता झाली त्याबद्दल आपण आलो, तर तुमचं कोल्हापूरच्या ह्याच्यासाठी विकासासाठी काय विजन असणार आहे? तुम्ही नगरसेवक झाला तर काय म्हणून समोर लोकांच्या पुढे जाणार तुम्ही? काय तुमचे जे मॅप आहे, रोड मॅप तुमचं काय असणार आहे?
आता मी सांगू का साहेब, लोकांची काय अपेक्षा नाही आहे हो. माझं काय म्हणणं आहे, लाईट, पाणी, ड्रेनेज, गटर्स ह्या गोष्टी नियोजनबद्ध व्हाव्यात, रस्ता चांगला व्हावा, मूलभूत गरजा आहेत.
मूलभूत गरजा झाल्या.
किंवा अन्यायकारक जर घरपाडा झाला, पाणी बिल आलं तर तिथं आवाज उठवून आम्हाला सध्या काय अपेक्षा नसते, पण ते पण नियोजनबद्ध नाही.
बरोबर.
मॅम म्हणणं दुसरं काय पाहू साहेब, काय माझी जनता मागत नाही. हॅलो काय विषय जेवला काय एवढं म्हणलं तर लय बाई तुम्ही साडेपाच वर्ष असं काकत नाही, असं थाकतायसा बघत नाही पोर्तुगाला म्हणतायचा, आणि इलेक्शन आल्यावर अ भावा भावा आपलं हो हो हो, अरे मग कुठलं प्रेम ते म्हणते ये आता झालायस ना तुला दाखवतो म्हणून.
खुश खुश खुश. ते आवडत नाही लोकांना.
आणि सगळीच पैशाला बळी पडत नाहीत. हो देव नको मग ते काय सांगा, देवाला पैसे टाकल्या देव म्हणजे अरे मला कशाला टाकायला आलायस नाही हो. आणि कोण मागत नाही, येऊन देतात आणि नाही घेतले की नाही त्यांच्यावर खुनशीनं बघतात, बघतो ह्यो याचा माणूस आहे त्याचा.
हम्म.
आणि कुचकं राजकारण लय आले, माणसानं स्पोर्टमनशिप असावं. हा आपली एवढीच इच्छा आहे की माझं सुंदर कोल्हापूर व्हावं आणि नैसर्गिक सुंदर आहे, माणुसकीनं सुंदर आहे, सगळीकडे चांगला आहे साहेब.
झालं पाहिजे. हम्म.
काही गोष्टीमुळं आणि फालतूक राजकारणामुळं, कुचक्या राजकारणामुळे कोल्हापूरचं माझ्या वाटोळे व्हायला आले.
हम्म. हम्म.
हा काही गोष्टी जर चांगल्या झाल्या असत्या, आज आजूबाजूची गावं चांगली व्हायला आली आहेत, हा आणि ही काय भीत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आता मुश्रीफ साहेबाला माझं कोल्हापूर स्वर्ग हे कागल सा हे करणार, स्वर्ग करणार, ते तिकडे म्हणतात माझे गडहिंग्लज सुंदर करणार, मग माझं कोल्हापूर चांगलं व्हावं मला वाटत नाही.
हम्म. वाटणार की साहजिकच वाट
हा कोणा का वाटत, माझे राहिलं इथे. तुम्ही जिल्ह्याचे नेते म्हणता आणि हे तुमच्या स्टेटमेंट आहेत, हे बरोबर आहेत का तुम्ही मला सांगा. आणि कोल्हापूर विकास, हा मग हे सांगतो, आम्ही स्टँडिंग चेअरमन असताना भाग भेटला कोल्हापूर बघत होतो आणि स्वतः बुट्ट्या टाकत होतो, स्वतः पाणी मारत होतो, स्टँडिंग चेअरमन असता तरी असं विचारा.
नाही ना, त्यांनी पूर्ण जिल्ह्याचं बघितलं पाहिजे. हम्म. बर.
आता काय आम्हाला पण मानपान आहे की.
बरोबर.
आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं आहे, दोन टाईम खायला मिळालं की नाही लई श्रीमंत. आज त्याला अंबानी तुपातलं खायचं, मी पण त्याला मग खातोय ना. स्वाभिमान माणसांना मी जनतेला एवढंच आव्हान करतोय, दोन पैशाला आमिषाला बळी पडू नका, लाचार होऊ नका, स्वाभिमान ऐकू नका.
बरोबर. हम्म हम्म.
बाबासाहेब आंबेडकरांनी एक दिवस दिला आहे, त्याला तुमची ताकद दाखवा.
हम्म.
पाच वर्षांना तुमचा एक दिवस असतोय.
बरोबर.
आता तुझी इशी गाडी कुठे आणि आता कुठं, आता कसं आम्ही दिसतोय एवढं म्हणा बस, म्हणजे पुढच्या वेळा तो शाणा होईल.
हम्म. हम्म. आता सोशल मीडियावर तुमचे व्हिडिओ बरेचसे बघितलेला आहे मी. तुम्ही स्वतः सोशल मीडिया वापरताय का?
नाही या तुमच्यावर आता हे तुम्ही करता असंच करतोय मी, मला काय नाही
मग ते कोण टाकतंय व्हिडिओ? <laughs> पण तुमचा तुमच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून जे कमेंट्स असतात हे पॉझिटिव्ह कमेंट येतात आणि नक्कीच असे माणसं नगरसेवक व्हावं अशी लोकांची भावना आहे.
मी बघत पण मला आणि आता मीच माझी माझी एकच इच्छा आहे जनतेला, जर तुमच्यासारखी माझ्यासारखी तुम्हाला पाहिजे. आज मला कमेंट्स अनेक येतात, हां मला असे सांगतात सगळेजण.
हम्म हम्म
माझी एवढीच विनंती आहे, मी आहे एकटा, म्हणजे काय बायका मला दोन मुलं आहेत, मला भाऊ नाही, चुलता नाही, कोण नाही आहे, मी आहे एकटा.
हम्म.
मला एवढी तुम्हाला जर माझ्यासारखा पाहिजे असेल तर मला तेवढी साथ द्या.
शंभर टक्के.
तुमचं पाहुणं पै दोस्त मंडळी कोण जर असतील की द्या त्या सरदारला एक मत.
हम्म. हम्म.
हा, मी तिथं जाऊन सेवाच करणार आहे, मी काय धंदा करणार नाही.
बरोबर.
आणि याच्या जर आलाय पदं आली पदं गेली, मी कधीही माझ्या माझ्या घरची स्वतः मी रेड झोनचा ठराव केला.
हम्म.
माझी रानं कोट्याधीशीची असून मी स्टँडिंग चेअरमॅन दाखवते असं सरदारच्या दम आहे म्हणून केला म्हणून, नुसतं नकली बोलत नाही आणि जे बोलतोय तेच करतोय.
बरोबर.
हेच मला आणि जनतेला माझी एवढीच विश्वास आहे.
हम्म.
तुम्हाला जर पाहिजे आता जनता न्याय दिल तो मान्य आहे.
बरोबर. जनता.
माझं आता दीड लाख रुपये त्याच्यावर मी उभा राहिलोय, मला कोण नाही, माझी गाडी केली त्याच्यावर आहे. म्हणजे आम्ही शेतावरचं घर आहे आमचं, जे पिकलं आता सगळा ऊस गेला आहे. तुम्हाला सांगतो हा असं चालतोय, पण हाय त्यात समाधान आहे. मी इथं झोपलो तरी मला कोणी विचारू शकत नाही.
नक्कीच.
जे सत्य आहे ते सत्य आहे. आता हे सगळे पत्रकार बंधू आहेत की नाही, हे सगळे कॅमेरामॅन सगळ्याच माहिती आहे, ती बिचारी काय नाही मला.
हा.
आता हॉकी स्टेडियम करताना माप मिळतं की हा नाही, मग क्वालिटीने चांगलं कर या बघा.
हम्म. चांगलं.
आता केलं ना काम, काम करायला गेट्स पाहिजेत.
बरोबर.
माझ्या म्हणण्यात येतो काय ते आहे
नक्कीच आज खासबाग कुस्ती मैदानमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी पहलवानांची प्रॅक्टिस चालू आहे आणि यामध्ये काही मंडळी नासरे जाते, त्यातलेच एक सिंहाचा वाटा साहेबांचा आहे, सरदार साळुंके साहेब आहेत.
नाही
येणाऱ्या काळामध्ये आता इलेक्शनला उभा राहणारच आहेत नगरसेवक म्हणून. आणि गेले काही दिवस आपण बघतो त्यांचे व्हिडिओ, मी पण तुमचा चाहता आहे, कारण व्हिडिओ बघतो तुमची बोलण्याची शैली आहे ज्यांना खरोखर मनाला भावणार आहे.
आता आता मी काय सत्य आहे.
आणि तुम्ही इथनं बोलताय, जे वर्ण बोलत नाही, जे काय ते स्पष्ट बोलताय, एखाद्याला कोणाला वाईट वाटो किंवा काय त्याचा विचार करणं, तुम्ही सत्य बोलताय, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये तुम्ही आज अधिराज्य केलेलं आहे.
मी काय काय बोला नाही नाही
ते फक्त मताच्या माध्यमातून रूपांतर होलं पाहिजे आणि तुम्ही नगरसेवक व्हायला पाहिजे.
नाही नाही आणि झालं, आणि नाही झालं तर राहून दे, मला काय करणार मी, माझा प्रयत्न मी करणार. मी ज्यांना व्हॉट्सअप चालू केले त्याचं मी आभार मानतो. आज माझ्यासारख्याचा भुरट्या कार्यकर्त्याचं आज सगळ्यांना विचार तर कळायला लागलेत.
शंभर
बास झालं, एवढंच माझं म्हणणं आहे. आई अंबाबाई काय दिल ते दिल आहे. हां, ओके ओके.
नक्कीच तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आपल्या चॅनलच्या माध्यमातून. धन्यवाद.